श्री स्वामी समर्थ. स्वामींचा बाळाप्पा नावाचा एक परमभक्त होता. हातात नामजपाची माळ घेऊन तो देवाचे नाम घेत बसायचा. पहाटे 4 वाजल्यापासून तो जपाला बसायचा. त्याच्या मुखात श्री गणेशाचे नाम असायचे. एके दिवशी पहाटे स्वामी बाळप्पाच्या घरी गेले आणि पलंगावर बसले. बाळप्पा श्री गणेशाच्या नामात गर्क होता. स्वामी घरी येऊन पलंगावर बसले होते ह्याचे भानच त्याला नव्हते. स्वामींच्या चरणांशी शिवबाई नावाची एक भक्त स्त्री बसली होती. तिला फक्त एकाच गोष्टीचे आश्चर्य वाटले की प्रत्यक्ष श्री दत्तात्रेय प्रभू स्वामींच्या रूपात बाळप्पाच्या घरी आले, तरीही त्याला स्वामी असल्याचे भान कसे नाही. तो आपला जपाचे मणी ओढतच आहे. तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली, स्वामी, आपण आल्याचे बाळप्पाच्या ध्यानात आलेले नाही. तो ह्या क्षणी काय करतो आहे? शिवबाईला वास्तविकता असे विचारायचे होते की बाळप्पा कुठल्या नामजपात गर्क झाला आहे. स्वामी चटकन म्हणाले, तो तरडे विणण्यात गर्क झाला आहे. बाळप्पाच्या कानावर स्वामींचे हे शब्द पडले आणि तो एकदम भानावर आला. स्वामी आपल्या घरी आले आहेत आणि आपण जपातच दंग झालो ह्याचे त्याला वाईट वाटले. स्वामींच्या बोलण्यातल्या गंभीरार्थाची ध्रुव दिशा त्याच्या ध्यानात आली. त्याने स्वामींना साष्टांग दंडवत घातला. स्वामींची पूजा केली. स्वामी बाळप्पाच्या घरातून बाहेर पडले तेव्हा सूर्योदय होत होता. बाळप्पाने स्वामींना वंदन करून त्या क्षणापासून स्वामीच्या नामाचा जप सुरू केला. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वामी बाळप्पाकडे पुन्हा आले. पलंगावर बसले. बाळप्पा स्वामींच्या नामाच्या जपात एवढा दंग होता की स्वामी आल्याचे त्याच्या लक्षातच आले नाही. शिवबाईंनी स्वामींना पुन्हा कालचाच प्रश्न विचारला की स्वामी, बाळप्पा आज काय करीत आहे? तेव्हा स्वामी प्रेमाने म्हणाले, बाळप्पा काळंबे विणतो आहे. स्वामींचे उद्गार ऐकून बाळप्पाचा जीव बहरून आला, कारण स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले होते. तरटाला ऊब नाही, परंतु काळंब्याला ऊब आहे ह्याचे भान बाळप्पाला आले आणि अखंड स्वामी जपात तो निमग्न झाला. स्वामींनी शिवबाईला जेव्हा सांगितले की बाळप्पा काळंबे विणायला लागला आहे, तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली की स्वामी, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का? स्वामींनी शिवबाईकडे प्रसन्न मुद्रेने पाहिले. स्वामींच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लाटा उसळून आल्या. स्वामी चटकन चटकन म्हणाले, शिवबाई, बाळप्पा कधीतरी शालजोडी विणेल का ते मी तुला आज सांगत नाही, कारण बाळप्पा हा माझा भक्त आहे, परंतु परमभक्तीचा नाम पायऱ्या तो ह्या क्षणापासून चढायला लागला आहे. त्यात तो किती रममाण होईल त्यावर हे सर्व अवलंबून आहे. शिवबाई स्वामींकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहू लागली. स्वामी तिला म्हणाले, शिवबाई, तुला सांगतो, शालजोडी विणणारे ज्ञानी भक्त ह्या विश्वात खूप दुर्मिळ आहेत. कर्म, उपासना आणि ज्ञान ह्या त्रिवेणी संगमावर भक्तिस्नान केल्याशिवाय भगवंत दर्शन घडत नाही. खूपसे भक्त कर्म आणि उपासनेच्या पायऱ्या पार पाडतात, परंतु ज्ञानाच्या पायऱ्या त्यांना कधी उल्लंघता येत नाही. आणि समजा ज्ञानाच्या पायऱ्या त्यांनी पार केल्या तरी त्यांच्यापाशी जो ताठा असतो त्या अहंकारी ताठ्यामुळे त्यांना भक्तिस्नान घडतच नाही. म्हणून मी तुला म्हटले की शालजोडी विणणारे वामनबुवांसारखे साक्षात्कारी पुरुष खूप दुर्मिळ असतात. बाळाप्पा हा मजवर आंधळे प्रेम करतो हे मला ठाऊक आहे. कदाचित तो आयुष्यभर काळंबेच विणत बसेल. स्वामींचे बोलणे अमृताप्रमध्ये भिजून चिंब झाले असे शिवबाईला वाटले. स्वामी पलंगावरून उठले. बाळप्पाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामींचे बोलणे त्याने पूर्णपणे ग्रहण केले होते. स्वामींच्या एकूणच बोलण्याचा मतितार्थ बाळप्पाला कळला होता. स्वामी निघाले तेव्हा बाळप्पा वाकला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणाला, स्वामी, मला तुमचे आशीर्वाद हवेत. निदान माझ्या हातून स्वामी भक्तीचे घोंगडे तरी नीट विणले जाऊ दे. स्वामींनी बाळप्पाला प्रेमाने उठवले. म्हणाले, बाळप्पा, तू माझ्या हृदयात आहेस, कशाला काळजी करतोस? स्वामी झपझप बाहेर पडले तेव्हा सूर्योदय झाला होता. बाळप्पाच्या लक्षात आले की स्वामींची सावली पडलेली नाही.